अमरावतीच्या कंवरनगर मार्गावर दिवाळीच्या रात्री घडलेल्या हिट अँड रन प्रकरणामध्ये दारूच्या नशेत बेभान झालेल्या हुल्लडबाज तरुणांनी पांढऱ्या बोलेरोने दोन युवतींना चक्क उडवले. यापैकी एक मुलगी गंभीर जखमी अवस्थेत हॉस्पिटलमध्ये दाखल असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेमुळे नागरिकांना तीव्र संतप्त व्यक्त झाले आहे.
दिवाळीच्या रात्री कंवरनगर रोडवरील गजल बार समोर हा भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार दोन युवती दुचाकीवरून मंदिरात दर्शनासाठी जात होता. याच दरम्यान मागून येणाऱ्या पांढऱ्या बोलेरो गाडीने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. धडक एवढी भीषण होती की दोघीही रस्त्यावर फेकल्या गेल्या. साक्षीदारांच्या माहितीनुसार बोलेरो गाडीत काही तरुण दारूच्या नशेत हुल्लडबाजी करत होते. अपघातानंतर हे सर्व आरोपी गाडी वेगाने चालवत घटनास्थळावरून फरार झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली आणि जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. राजापेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. प्राथमिक तपासात गाडी अमरावतीतील एका व्यापाऱ्याच्या नावावर असल्याचे समोर आले आहे. पोलीस आता गाडी मालक आणि त्यातील तरुणांचा शोध घेत आहेत. या अपघातानंतर कंवरनगर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांकडून पोलिसांकडे कठोर कारवाईची मागणी केली जात आहे.